नमस्कार रसिक श्रोते हो, माझ्या भावतरंग या यूट्यूब चॅनलवरती मी सादर केलेले प्रत्येक व्हिडिओ आपण पाहता, लाईक करता, शेअर करता, कमेंट्स करता, प्रतिक्रिया देता, आपलं मत व्यक्त करता, माझं कौतुक करता. खरोखर मला अतिशय आनंद होतो. आपले हे शब्द, आपल्या या प्रतिक्रिया माझ्यासाठी खरोखर खूप प्रेरणादायी अशा आहेत. आपली ही ताकदच मला नवनिर्मिती करण्यासाठी भाग पाडते. म्हणून आपले धन्यवाद. आणि आपणास एक हक्काची, आग्रहाची विनंती अशी की कृपया आपण माझ्या भावतरंग या यूट्यूब चॅनलला जसं लाईक करता, व्हिडिओ शेअर करता, तसं सबस्क्राईबही करावं. माझ्या भावतरंग या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, आपण स्वतः करा आणि आपल्या परिवारातील सदस्यांना सांगा, आपल्या मित्रमंडळींना सांगा की भागवत सरांच्या भावतरंग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना परत एकदा धन्यवाद.